उठा उठा पहाट झाली, फवारणीची वेळ झाली, असे शेतकरी सध्या कपाशी शेतकरी करत आहेत. कापूस बियातून बाहेर पडला की ते फवारणीचा पंप हातात घ्यायचा आणि त्याच्यानंतर फवारणीची औषधं काय मारायची तर सुरुवात करायची उलालाने, दुसरी फवारणी घ्यायची ट्रेसर. म्हणजे याचा अर्थ असा की कपाशीमधून भरपूर पैसा शेतकऱ्यांना मिळणार आहे असं कधीकधी वाटतं, पण तसं साक्षात दिसतं का तर नाही. तर प्रत्यक्षात परिस्थिती अशी आहे की या कपाशीवरती अजून एकही फवारणी आपण घेतलेली नाही आहे. आता दिवस झालेले आहेत जवळपास एक 35 दिवस. आता तुम्हाला दिसत असेल तर जवळजवळ एक 1.5 1.75 फुटापर्यंत सरकी आलेली आहे, जवळजवळ 1.5 ते 1.75 फूट. आणि हिच्यावरती अजूनही आपण फवारणी कुठली घेतली नाही. फवारणी घेतलीही असती पण याला आपण कुठलाही रोग ज्यावेळेस बघतो त्यावेळेस दिसला नाही, त्याच्या कारणानं आपण फवारणीसुद्धा घेतली नाही. पण रोग न बघतासुद्धा किडा कुठला आहे ते बघतानासुद्धा औषध आणणं आणि मारणं हे मला वाटतं चुकीचं आहे. ते जरा सुधारणा आपल्या शेतकऱ्यांनी करायला पाहिजे. बुरशीनाशक, त्यानंतर कीटकनाशक, बुरशीनाशकच्या ह्या स्टेजला काहीच गरज पडत नाही, कारण की तजेलदार सरकी असती, झोम असतो, तर त्याची गरज पडत नाही. पण आपण बुरशीनाशकसुद्धा घेतो. आणि आपण आता ही फांदी काढणार आहोत या पूर्ण प्लॉटची, तर ते त्याचा व्हिडिओ आपण नक्कीच टाकणार आहोत. तर सुरुवातीला आपण मागच्या वेळेस कापूस ज्यावेळेस वाढवायचो त्यावेळेस सुरुवातीला कॉन्फिडर, सुपर कॉन्फिडर अशा औषधं सुरुवातीला मारायचो, त्याच्यानंतर ॲक्ट्रा वगैरे मारायचो, त्याच्यानंतर मग दुसऱ्या पुढच्या व्हर्जनच्या औषधाची विचार करतोय आपण. सध्या परिस्थिती अशी की डायरेक्ट उलाला सुरुवात पहिली फवारणी घेतली जाते, त्याच्यानंतरची फवारणी मग त्याच्यानंतरची वरच्या लेवलची आपल्याला घेत राहावं लागते. तर कुठंतरी पैशाच्या बाबतीमध्ये जर विचार करायचं ठरलं तर आपल्याला कुठंतरी अडचण येण्यासारखा विषय हा आहे, तर तो नक्कीच तुम्ही विचार करावा. याला आपण कुठलंही साधं तुम्ही निंबोळी अर्क जर किडा नसेल तर ते सुद्धा मारलं तर तुम्हाला चांगला फायदेशीर होऊ शकतो जर मारायचंच तर. आता जर ह्या कपाशीला जर पाहिलं तर मावा नाही आहे, त्यानंतर थ्रिप्स नाही आहे, त्याच्यानंतर तुडतुडा पण नाही आहे. पहिल्याच गोष्टीत सांगायचं म्हणजे आपण ज्यावेळेस रान हे पाऊस पडत नाही तर सरकी तानावर येते आणि त्याच्यानंतर मग एक 15-20 दिवसांनी महिन्याने पाऊस पडतो, त्यावेळेस तिची प्रतिकारशक्ती संपलेली असते, त्याच्यानंतर किडा मोठ्या प्रमाणावर पडतो, तुडतुडा असेल की थ्रिप्स असेल. पण सध्या हिचा जोम पहिल्यापासून टिकलेला आहे, त्याच्या कारणानं आतापर्यंत हिला किड्याला कुठलीही अडचण हिच्या राहिलेली नाही. हिच्यामध्ये जो स्वतःचा जो प्रतिकारशक्ती असते ती हिच्यामध्ये टिकून ठेवलेली आहे. तर आपण नक्कीच विचार करत असताना, फवारण्यांचा विचार करत असताना या गोष्टीचा विचार करावा. यानंतर बुरशीनाशकाच्या बाबतीत विचार करायचा, टॉनिकच्या बाबतीत विचार करायचा ठरलं तर भरपूर टॉनिक शेतकरी मारत आहेत. टॉनिकची सुद्धा सध्या गरज काही याला राहिलेली नाही आहे. तुम्ही जर घ्यायचंच असेल तर मायक्रोन्यूटरमध्ये घेऊ शकता, पण जे बाजारामध्ये टॉनिक अव्वाच्या सव्वा भावात मिळतात त्याची घ्यायची मला वाटतं गरज नाही आहे. तुम्हाला जर मारायचं असेल तर अंडा आणि ताकाचा व्हिडिओ तुम्ही बघा, त्याच्या कमेंट वाचा आणि नंतर तुम्ही ते मारायला हरकत नाही, भरपूर चांगला रिझल्ट त्याचा येऊ शकतो. याच्या ज्या फांद्या आहेत ह्या फांद्या आपण काढायला आता तसं पाहिलं तर एक 5-6 दिवस उशीर झालेला आहे, पण दुसरे काम असल्याकारणानं याला उशीर झालेला आहे. सध्या आता हे जर पाहिलं तुम्ही तर परत आता मी जे काढतोय त्याच्यामध्ये भरपूर जणांचा असा हे येईल की याला बुरशीनाशकाची फवारणी करावं लागेल का हे फांद्या काढल्यानंतर, किंवा मग आपण ह्या आता काढणार आहोत तर त्याची साल निघणार आहे, मग त्यांनी काय होतं का. तर माझा आतापर्यंतचा अनुभव असा आलेला आहे की ही जी परिस्थिती आहे सध्या, तर ही फांदी हाताने आरामात मोडती, ती तिथून डायरेक्ट निघून येतील, त्याच्या बाजूचे जे कोंब असतात ते पण निघून येतात. पण कैचीनं जर कट केलं तर त्याच्या बाजूचे कोंब परत निघतात. त्याच्या कारणानं आपण ही जी वाढफांदी आहे ही वाढफांदी आपण डायरेक्ट जरी काढली तरी आपल्याला सध्याच्या घडीला आणि हा जो सगळा गचपड आहे हे गचपड बाहेर निघून जातं. सध्या आपल्याला वाटत असेल की भरपूर आपण फांद्या बाजूला काढतोय, पण याचा जो फायदा आहे हा फायदा तुम्हाला नक्कीच एक 7-8 दिवसामध्ये तुमच्या लक्षात येईल. पानाच्या क्वालिटीमध्ये आणि त्याच्या पूर्ण ठेवणीच्या बाबतीमध्ये, लागाच्या बाबतीमध्ये एकही पातं तुम्हाला पडलेलं त्याच्यामध्ये दिसत नाही. तर एकंदरीत फवारणी करत असताना आपला होणारा कापूस किती राहणार यावरच तुम्ही ठरवा आणि नंतरच तुम्ही फवारणी करा, ही तुम्हाला हात जोडून विनंती राहील. कारण की याला काही सोन्याचे बोंड तर काही लागणार नाही. तर जसा उत्पन्न मिळणार आहे तसा तुम्ही खर्च करा. मला या शेतामधून मी 10 क्विंटलच्या वरती कधीही अपेक्षा ठेवतो, तर नक्कीच आपल्याला 10 क्विंटलच्या वरती अपेक्षा आपण ह्या शेतामध्ये ठेवलेलीच आहे. जर तुमची त्याच्यापुढे 30, 40, 50 क्विंटलची असेल तर मग वेगवेगळ्या प्रकारचे महागडे औषध आणून मारायला हरकत नाही. किडा जर असेल तरी मारायला हरकत नाही, पण किडा नाही आहे आणि तर तुम्ही समजा गुलालाने सुरुवात करता, तर मला वाटतं कुठेतरी चुकीचं आहे असं मला वाटतं. तर तुमच्या कापूसच्या बाबतीत काय मत आहे नक्कीच कमेंटमध्ये लिहा. फवारणीच्या बाबतीमध्ये बरेचसे असे घटक आहेत औषधाचे की ते मारल्यानंतर कृषी विभागाला एक विनंती करतो, ते घटक मारल्यानंतर आता बरेचसे किडे जातसुद्धा नाही, हे सुद्धा तितक्या पाहिलं तर खरं आहे. तर मग कृषी विभागाने ते औषधं निवडून की ज्या औषधामुळे रोगकिडीमध्ये प्रतिकारशक्ती तयार झालेली आहे ते सगळे उत्पादनं बाजारामध्ये काढून टाकायचं काम कृषी विभागाने करावं अशी मी तुम्हाला त्यांना विनंती करतो. आणि सध्या कापसाला जर फवारणीची गरज असेल तर नक्कीच फवारणी द्या, वेळच्या वेळेवर फवारणी द्या, किडा पाहून फवारणी द्या, पहिली दुसरी तिसरी असं काही त्याच्यामध्ये गणित धरू नका. जो किडा असतो त्या किड्यानुसार आपण फवारणी द्यायला हरकत नाही. तर व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये लिहा. नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. या ज्या प्लॉट आहे ह्या प्लॉटवरचे बरेचसे व्हिडिओ आपण आपल्या शेती आपली आपली प्रयोगशाळा यूट्यूब चॅनल आणि फेसबुक पेज दोन्हीवर पण नक्कीच टाकू. याच्यामध्ये आपण सेंद्रिय आणि रासायनिक दोन्हीचा मध्य करूनच आपण याला व्हिडिओ टाकणार आहोत. एक अर्ध एक अर्ध जी गवत दिसतंय याच्यामध्ये खुरपणी एक झालेली आहे. आता जर गरज पडली तर तणनाशक किंवा मग खुरपणी अशा बाबतीमध्ये आपण जाणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये लिहा. नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, कारण की असेच व्हिडिओ आपण या यूट्यूब चॅनलवर टाकत असतो. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. राम राम.